मंगली कॅम्प गडचांदूर वार्ड नंबर 4मध्ये. पण आमच्या इथं कसल्याही सुविधा नाही, आम्हाला कसलंही म्हणजे सुख नाही या जाग्यावर. आमच्याकडे येतात वोटिंग मागायला 5 वर्षाच्या नंतर, फक्त वोटिंग करता, घेता, मागतात आणि चालले जातात. 5 वर्ष आमच्याकडे कुणीही येत नाही, कारण की असे वोटिंग करता करता आम्ही गेलो थकून सन्या. आमच्या इथं अंधार आहे, आम्हाला लाईन नाही, आम्हाला नाली नाही, गली नाही, आम्हाला रोड नाही. आमची एकच बोर आहे, एका बोरिंगवर आमची एवढी गर्दी असते, आमचे झगडे पण होतात त्या बोरिंगवर. आम्हाला या बोरिंगचं पाणी पुरत नाही, म्हणून आम्ही आमच्या अमरनाथाचं पाणी आम्ही यूज करतो पिण्याला. आम्हाला म्हणजे शासनानं आम्हाला संडास बाथरूम दिलेले आहेत, तरी पण आमचं त्या संडास बाथरूममध्ये जाणं होत नाही, कारण काहून की आम्हाला पाणी नाही, म्हणून आमचं ते संडास बाथरूम उपयोगात येत नाही. अशा अशा बऱ्याच काही आमच्याकडे हे आहेत. आम्हाला एकतर राहण्याचं सुख नाही, आम्हाला इथं काय आमचे पक्के घरं नाही, करू देत नाही आम्हाला पक्के घरं, आम्हाला पक्के घरं बांधू देत नाही. आणि पुन्हा आणि इतके वर्षापासून आम्ही वोटिंग करत आलो, त्याचा काही आम्हाला फायदा मिळाला नाही. कितीतरी मंत्री संतरी येऊन गेले. पहिले आले नरेश कुकडियाजी, त्याने आम्हाला आश्वासन देऊन गेले. पुन्हा आले हंसराज आहेरजी, त्याने पण आश्वासन देऊन गेले, ताई आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, पण त्याने काहीच केलेलं नाही. पुन्हा आले आमदार आपले सुभाष धोटे, त्याने हे सगळं सांगून गेले की ताई तुम्ही वोटिंग करा, एक वेळा आम्हाला निवडून आणा, त्याच्यानंतर आम्ही काय करणार तुमचं, तोपर्यंत काय करणार नाही, तुम्ही निवडून आणून पहा, त्यावेळेस आम्ही करणार. आणि पुन्हा आले संजय धोटे साहेब, आपले सुभाष धोटे, संजय धोटे, त्याने पण आम्हाला हेच आश्वासन दिले की ताई आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचे कामं करणार, पण आतापर्यंत आमचं काम कुणीही केलेलं नाही, म्हणून आम्ही वोटिंग करू करू थकलेले आहोत. आता आमचा असा निर्णय ठाणला आहे आम्ही, आमचा असा निर्णय झाला आहे की आम्ही वोटिंगवर बहिष्कार टाकणार आहोत, कारण की आम्ही वोटिंग करणार नाही. आमचा बहिष्कार, बहिष्कार, बहिष्कार.